तर मित्रांनो, आपल्याला माहित आहे की सध्या सिडकोच्या माझे पसंतीचे सिडकोचे घर या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज करणे, ऑनलाईन नोंदणी करणे याची प्रक्रिया सध्या सुरू आहे. इव्हन घर पसंतीची प्रक्रिया सध्या सुरू आहे आणि ही प्रक्रिया जे काही नोंदणीची प्रक्रिया आहे ती पंचवीस जानेवारीपर्यंत चालणार आहे. जे काही घर निवडीची प्रक्रिया आहे ती सव्वीस जानेवारीपर्यंत चालणार आहे आणि त्याच्यानंतर मात्र ही प्रोसेस कशी राबवली जाणार आहे. किंबहुना या ठिकाणी अतिशय एक महत्त्वाची बातमी आज आपल्याला मिळालेली आहे आणि ती म्हणजे या सिडकोच्या वेगवेगळ्या गृहप्रकल्पांना जे वेगवेगळ्या ठिकाणी आहेत त्यांना सिडकोतर्फे काही नावं जाहीर करण्यात आलेली आहेत. नेमका कोणत्या कोणत्या प्रकल्पाला कोणतं कोणतं नाव आहे आणि एकंदरीत लॉटरीची प्रोसेस कधीपर्यंत सुरू होऊ शकते या संदर्भात आज आपण थोडक्यात माहिती पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK Property News. आता जी काही सिडकोची लॉटरी आहे मित्रांनो, माझे पसंतीचे सिडकोचे घर, या लॉटरीमध्ये जे काही घरे आहेत ती वेगवेगळ्या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. म्हणजे वाशीपासून ते तळोजापर्यंत हे सगळ्या वेगवेगळ्या स्टेशनच्या कोटफोर्ट एरियामध्ये ही घरे उपलब्ध केल्याचं आपण पाहिलेलं आहे. परंतु आता या घरांच्या किमतीवरून खूप मोठं वादंग निर्माण झालं होतं, पण सिडकोने स्पष्ट केलेलं आहे की याच्या किमतीमध्ये कुठलीही कपात होणार नाही, किमती कमी केल्या जाणार नसल्याचं सिडकोतून स्पष्ट करण्यात आलेलं आहे. आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे की मित्रांनो, आता जे काही प्रकल्प आहे त्याला कसा प्रतिसाद मिळतो हे आपल्याला काही दिवसानंतर कळणारच आहे. पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे सगळे ऑनलाईन नोंदणी पूर्ण झाल्याच्या नंतर जेव्हा तुमची प्रक्रिया आता सव्वीस तारखेपर्यंत याची घर निवडीची प्रक्रिया सुरू आहे, पण सव्वीस जानेवारीच्या नंतर मात्र कुठेतरी याची लॉटरी काढली जाणार आहे. लॉटरी अशा ठिकाणी काढली जाईल ज्या ठिकाणी जास्त प्रिफरन्स आहेत, जिथे प्रिफरन्स नाही तिथे मात्र ख ती घरे कदाचित अलॉट केली जाऊ शकतात. आणि ही जी काही नोंदणीची प्रक्रिया आहे ती नोंदणीची प्रक्रिया लॉटरीच्या तारखेपर्यंत सुरू राहणार असल्याचं सिडकोने स्पष्ट केलेलं आहे. अर्थात सव्वीस जानेवारीपर्यंत तुम्ही नोंदणीसुद्धा पूर्ण करू शकता. लॉटरीची तारीख जाहीर जाहीर होईपर्यंत तुम्ही ती नोंदणीची प्रक्रिया पूर्ण करू शकता, कारण सव्वीस जानेवारीपर्यंत हे तुम्हाला ऑनलाईन घर निवडायचं आहे आणि त्याच्यानंतर लॉटरीची तारीख दिली जाईल आणि त्याच्यानंतरच कुठेतरी ही लॉटरी जाहीर केली जाईल असं कुठेतरी सांगण्यात आलेलं आहे. सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, जे काही आता सिडकोकडून दुसरा एक निर्णय घेण्यात आलेला आहे जो चांगला आहे म्हणा म्हणू म्हणू शकतो, खूप चांगला निर्णय घेण्या घेण्यात आलेला आहे, ते म्हणजे गृहप्रकल्पांना नावे सिडकोने जाहीर केलेली आहेत. पूर्वी जो काही मास हाऊसिंग प्रकल्प होता त्याच्यामध्ये आपण पाहिलं की वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे नावं दिली होती. म्हणजे तळोजाला तुम्ही गेला तर सत्तावीसमध्ये आसावरी हाऊसिंग कोऑपरेटिव्ह सोसायटी, तुम्ही जर इकडे बावीसमध्ये आला तर मारवा कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटी, असे नावं ते सिडकोतर्फे देण्यात आलेली होती. आणि म्हणून कुठेतरी याही प्रकल्पांना सिडकोतर्फे नावे जाहीर करण्यात आलेली आहेत. मित्रांनो, जर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला मात्र विसरू नका. आता नेमका कोणत्या कोणत्या प्रकल्पाला कोणती कोणती नावं देण्यात आलेली आहेत तेही आपण पाहूया. तर या ठिकाणी पहा मित्रांनो, जे काही प्रकल्प आहेत, आपण आता तळोजा जे काही नोड आहे तिथून आपण सुरुवात करूया. तळोजा सेक्टर क्रमांक अठ्ठावीस. आता तळोजा सेक्टर क्रमांक अठ्ठावीस जो काही ई डब्ल्यू एस प्रकल्प आहे, पी एम ए वायचा प्रकल्प आहे, त्या प्रकल्पाला सिडकोतर्फे नाव देण्यात आलेलं आहे रायगड इस्टेट फेज वन. लक्षात घ्या, जिथे जिथे त्यांना ज्या- ज्यांना ज्यांना तिथे घरे लागतील त्या सोसायटीचं नाव असेल Raigad estate phase one. Raigad estate असं त्या सेक्टर क्रमांक अठ्ठावीसचं नाव असेल. सेक्टर क्रमांक एकोणतीस तिथे सुद्धा ई डब्ल्यू एसची घरे आहेत, पी एम वायची घरे आहेत आणि मग त्या प्रकल्पाला जे काही नाव देण्यात आलेलं आहे ते आहे रायगड रेसिडेन्सी. रायगड रेसिडेन्सी त्या सेक्टर क्रमांक एकोणतीसच्या जे काही घरं आहेत त्याचं नामकरण करण्यात आलेलं आहे. आता एल आय जी किंवा ई डब्ल्यू एस दोन्ही प्रकारची घरे ज्या ठिकाणी आहेत तो आहे सेक्टर क्रमांक सदतीस. तिथे ई डब्ल्यू एस आणि एल आय जी दोन्ही प्रकारचे घरे आहेत. एल आय जी म्हणजे टू बी एच केची आठ घरे आहेत. तर त्या प्रकल्पाला सिडकोतर्फे नाव देण्यात आलेलं आहे विजयदुर्ग विस्टा, म्हणजे विजयदुर्ग विस्टा असं त्याला नाव दिलं जाईल, त्या सोसायटीचं नाव असणार आहे. त्याच्यानंतर खारघर बस डेपो सेक्टर क्रमांक चौदा. आता सेक्टर क्रमांक चौदा येथे जो काही गृह गृह प्रकल्प आहे खारघर बस डेपो सांगतो मी, त्या ठिकाणी तक्षशिला हाईट्स असं नाव देण्यात आलेलं आहे. लक्षात घ्या, खारघर बस डेपो सेक्टर क्रमांक चौदा तक्षशिला हाईट्स असं त्याला नाव देण्यात आलेलं आहे. नंतर Kharghar bus terminal, Kharghar bus terminal sector क्रमांक चौदा तेथेच प्रकल्पाचं नाव असणार आहे विक्रमशिला लिगसी. विक्रमशिला लिगसी असं त्या प्रकल्पाचं नाव देण्यात आलेलं आहे. त्याच्यानंतर खारघर रेल्वे स्टेशन जवळ तो काय प्रकल्प आहे जो अतिशय मोस्ट वे अवेटेड प्रकल्प होता. सेक्टर क्रमांक एक खारघर या ठिकाणी स्टेशनच्या बाजूचा जो काही प्रकल्प आहे त्या प्रकल्पाला नाव देण्यात आलेलं आहे नालंदा इम्पेरियल्स. लक्षात घ्या, नालंदा इम्पेरियल्स असं त्याचं नाव देण्यात आलेलं आहे. नंतर एक खारकोपर, खारकोपर या ठिकाणी जे काही ई डब्ल्यू एस उत्पन्न गटाची घरे आहेत, लक्षात घ्या, ई डब्ल्यू एस उत्पन्न गटाची फेज वन आणि फेज टूची जी काही घरे आहेत त्याच्यामध्ये द्वारका फेज वन आणि फेज टू असं त्याचं नामकरण करण्यात आलेलं आहे. जो ई डब्ल्यू एस उत्पन्न गटातील आहे खार खारकोपर येथील ई डब्ल्यूच्या प्रकल्पाला द्वारका फेज वन आणि फेज टू असं नाव देण्यात आलेलं आहे. तिथेच E W S sorry L I G उत्पन्न गटाचे घरे जी काही आहेत ईस्टला म्हणजे खारकोपर एल आय जी उत्पन्न गटाचे घरे आहेत त्या गृह प्रकल्पाला द्वारका फेज थ्री असं नाव देण्यात आलेलं आहे. म्हणजे खारघर खारकोपरचा जो काही प्रकल्प आहे, खारकोपर रेल्वे स्टेशनच्या आजूबाजूचा जो प्रकल्प आहे त्याला द्वारका असं नाव देण्यात आलेलं आहे. नंतर एक कळंबोली, कळंबोली बस डेपो सेक्टर क्रमांक सतरा येथे जो काही गृह प्रकल्प आहे त्याला नाव देण्यात आलेलं आहे मित्रांनो प्रगती पॅराडाईज. प्रगती पॅराडाईज असं त्याचं नामकरण करण्यात आलेलं आहे. पनवेल बस टर्मिनल, आता पनवेल बस टर्मिनल पनवेलची जे काही घरे आहेत त्या गृहप्रकल्पाला कुठलं नाव देण्यात आलेलं आहे तर त्याला नाव देण्यात आलेलं आहे हेरिटेज इन्क्लेव्ह. हेरिटेज एन्क्लेव्ह असं त्याचं नाव देण्यात आलेलं आहे. नंतर आहे मानसरोवर. मानसरोवर इथे जो काही एल आय जीचा प्रकल्प आहे तिथे सगळी एल आय जीची घरे आहेत मित्रांनो, त्या गृहप्रकल्पाला नाव देण्यात आलेलं आहे उत्तुंग असं नाव देण्यात आलेलं आहे, त्याचं नाव आहे हिमालया हाईट्स. हिमालया हाईट्स असं त्याचं नाव देण्यात आलेलं आहे. खांदेश्वर रेल्वे स्टेशन जो काही प्रकल्प आहे त्या गृहप्रकल्पाला, खांदेश्वर म्हणजे बाजूलाच, मानसरोवर खांदेश्वर फक्त एक दीड एक किलोमीटर अंतर असेल. खान खांदेश्वर रेल्वे स्टेशनच्या प्रकल्पाला जे काही नाव देण्यात आलेलं आहे ते देण्यात आलेले आहे सागरमाला एक, सागरमाला एक असं त्याचं नामकरण करण्यात आलेलं आहे. आणि शेवटी कुठला प्रकल्प राहिला, कुठला प्रकल्प विसरून राहिलाय का, तर तो आहे बामणडोंगरी आणि वाशी. तर बामणडोंगरी येथील प्रकल्पाला जे काही नाव देण्यात येणार आहे, देण्यात आलेलं आहे ते आहे अनंता टावर. लक्षात घ्या, अनंता टावर असं त्या बामणडोंगरीच्या प्रकल्पाचं नाव देण्यात आलेलं आहे. आणि शेवटचा प्रकल्प आहे मित्रांनो वाशी. वाशी या ठिकाणी जो एक ट्रक टर्मिनल आहे त्या ठिकाणच्या प्रकल्पाचं नाव काय देण्यात आलं असेल विचार करा. ए पी एम सीवरून किंवा कृषी बाजार समितीवरून किंवा काहीतरी असं वाटत असेल का? त्याचं नाव आहे गिरनार पल्मेरा. गिरनार पल्मेरा असं त्याचं नाव सिडकोतर्फे देण्यात आलेलं आहे. म्हणजे एकंदरीत सगळ्या प्रकल्पाची नावं हे सिडकोने घोषित केलेली आहेत. आणि आता याच्यानंतर मात्र जे काही प्रकल्प असतील, जे काही सोसायट्या बनतील, त्या ठिकाणी रजिस्ट्रेशन होईल, ते सगळे याच नावाने होणार आहे. अर्थातच सोसायटी आता ठरवणार नाही आपल्या सोसायटीचं नाव काय असेल, सिडकोने ती नावं ऑलरेडी ठरवलेली आहेत. आणि ही परंपरा खूप पहिल्यापासून सुरू आहे मित्रांनो. सिडको सिडकोकडून त्या नावं त्यांची नावं जाहीर केली जातात आणि तीच नावं पुढे कॅरी फॉरवर्ड होतात. उदाहरणार्थ सांगायचं तर उलवेचा उन्नती प्रकल्प आहे, खारघरचा स्वप्नपूर्ती प्रकल्प आहे, व्हॅलीशील प्रकल्प आहे, वास्तुवर आहे, सेलिब्रेशन आहे, असे वेगवेगळे प्रकल्प आहेत ज्याची नावं सिडकोने ऑलरेडी घोषित केलेली होती आणि तीच नावं पुढे कॅरी फॉरवर्ड करण्यात आलेली आहेत. आता हेच पाहणं महत्त्वाचं आहे की नेमकं या प्रकल्पाला किंवा या सगळ्या लॉटरीला एकंदरीत कसा रिस्पॉन्स मिळतो याकडेच आता सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.